इथे आलो आहोत आपण, तर आता थोडी हाईक पण करूया, चला. आणि परत जाण्यासाठी बघा लोक किती क्यू मध्ये थांबलेले आहेत. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता आम्ही आलो आहोत पिलाटस इथे. तर ॲक्च्युली आम्हाला स्लाइडची ॲक्टिव्हिटी करायची होती आणि खूप फेमस आहे ते. तर मग आम्ही तिकीट घ्यायला गेलो तर त्यांनी सांगितलं आज बंद आहे. तर मग म्हटलं परिबेला पण एकदम नाराज झाल्या. तर मग आम्ही विचार केला केबल कार घेऊया आणि आता आम्ही इथे आहोत. हे बघ, हे आता हे इथे आहोत आम्ही आणि इथून तर आपण ते एक हजार चारशे सोळा मीटर आहे ना तिथे जाणार आहोत केबल कारने. तर तिथे पण असं थोडं दुसरं काय ॲक्टिव्हिटी असेल किंवा काय वरतून आपल्याला ही सिटी बघता येईल असं थोडंफार करता आलं तरी पण ठीक आहे मुलींच्या समाधानासाठी. तर ठीक आहे ना परी, आता ते स्लाइड बंद आहे तर ठीक आहे. आता हे ना आपण दुसरं बघूया, पण केबल कारने जायचं आपल्याला. हां, केबल कारने जाऊ आपण वरती.
मग ते व- माणूस काय ग ते असं काय करतंय ग?
मग त्याचंच आहे ते स्लाइडचंच आहे ते, बघू आपण तिथे आहे का केबल कारचं तसं.
नाही नाही, असं असं करते, असं करते.
ठीक आहे, विचारू आपण त्यांना काय आहे ते. ओके चला. आणि इथून बघा केबल कार निघताय, एकदम जवळ जवळ आहे केबल कार. हे बघा, भारी वाटतंय ना. चला चला आपण तिकीट घ्यायला जाऊ. तर आम्ही तिकीट घेतलेलं आहे आणि हंड्रेड स्विस फ्रँक झालेले आहेत. तुम्हाला दाखवते इथे बघ. अडल्टचे फोर्टी फोर्टी स्विस फ्रँक आहे आणि सिक्स इयर अबो त्यांचे ट्वेंटी स्विस फ्रँक आहे. तर चला आता आपण पुढे जाऊया. बेलाला फ्री मिळालं, ठीक आहे, तू सहा वर्षाच्या आतमध्ये म्हणून. चला, हो अलाउड आहे, चला चला. ॲक्च्युली आम्ही ना जॅकेट वेअर केलं कारण की वरती गेल्याच्या नंतर थंडी वाजणार, कारण की क्लाउडी वेदर पण झालेला आहे आणि पाऊस येण्याची सुद्धा शक्यता आहे. चला तर आम्ही तिकीट स्कॅन केलेले आहेत, आता आपण बसूया. चला केबल कारमध्ये आम्ही बसलो आहोत. हा कसं वाटतंय?
हा.
आणि हे जेवढे पण आहे हे सगळे अपार्टमेंट्स आहे. हे बघा, काही लोकांची घरं सुद्धा आहे. किती भारी वाटतं बघ इथून परी. परी सिटी बघ किती छान दिसते इथून.
दे मी फोटो. हा हा मी फोटो काढते.
हा काढ. आणि मला असं वाटतं अशा ठिकाणी जेव्हा तुम्ही येतात ना तर हा एक्सपिरियन्स पण घेणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे दोन वर्षापूर्वी आम्ही आलो होतो तर अशा ॲक्टिव्हिटी आमचं करणं पॉसिबल झालं नव्हतं, कारण की ज्या मेन प्लेसेस आहे तिथेच आम्ही व्हिजिट केलं होतं. पण परिबेलाला पण याचा आनंद घेता आला पाहिजे म्हणून आम्ही हा विचार केला.
तो काऊ बघ, काऊ
हो काव दिसताय परी, बेला बघ.
इथे इथे
हो
इथे लागले इथे इथे लागले त्यांना दोन्ही.
कसं वाटतंय?
एकदम मस्त. आणि हलका हलका ना पाऊस पण येतोय. तर बघा इथून आपण हात काढून थोडं फील करू शकतो. मस्त वाटतंय. काही घरं पण आहे इथे.
हो ना.
ना मारे वाटते, मी नुसतं फोटोच काढते.
आणि इथे आणि इथे जमलं तर आपण वरती ड्रोन शॉट सुद्धा घेऊ, कारण की इथे ओपन स्पेस आहे.
हो.
एवढं काही आपल्याला काही
आणि स्वित्झर्लंडमध्ये एवढा प्रॉब्लेम होत नाही ऍक्च्युली.
हो, आणि जिथे परमिशन असते तिथेच आपण शूट करतो तसंही.
हो.
दीदी आवाज काय येतोय नुसतं?
तर आपल्याला इथं उतरायचं नाहीये, आपल्याला अजून वरती जायचंय.
अजून मध्ये जायचंय.
हो. तर समोर काऊज आहे आणि त्यांनी गळ्यात कावबेल घातलेली आहे, त्यामुळे इथपर्यंत आवाज येतोय. आम्ही एकदम स्नोच्या जवळ आलो आहोत आणि समोर माउंटेन्स आहे आणि त्यावर असा बर्फ असा पूर्ण एकदम डार्क दिसतोय, नाही तर लांबून एकदम असा हलका हलका दिसत होता. पण हे एकदम जवळून बघतो ना तर त्याचं त्याचं एकदम भारी वाटतं ना आपल्याला इथे म्हणून
हो. तर ते स्वित्झर्लंडची ओळखच ती आहे, मला असं वाटतं. स्वित्झर्लंडची ओळखच ती आहे, snow snow mountains, nature.
snow.
तर आम्हाला बसून दहा मिनिटं तर झाले आहे तर, आणि अजून मला असं वाटतं पाच एक मिनिटं लागतील, कारण का
आणि तिथे मम्मा
नाही, आता एक मिनिटाच्या अंतर आलं ते आपलं.
एक मिनिट, हा आलं आलं एक मिनिट, सॉरी पाच मिनिटं नाही, एका मिनिटाच्या अंतरावर आहे, तिथे आपल्याला उतरायचं आहे. तर बघू आता तिथे पोहोचल्याच्या नंतर आपल्याला काय बघता येतं. आणि मला असं वाटतं पूर्ण वरतून गेल्याच्या वरती गेल्याच्या नंतर पूर्ण सिटी तर आपल्याला बघता येईलच. आणि त्याचबरोबर तुम्हाला खालून मी स्नो दाखवला होता आणि माउंटन सुद्धा दाखवले होते, पण आता एकदम जवळून दिसतंय, जवळून एकदम स्नो दिसतोय, तर ते मला खरंच खूप भारी वाटतंय. आणि मला असं वाटतं थंडी तर जबरदस्त वाजणार आहे, कारण की इथे आम्ही एक छोटीशी विंडो आहे ती ओपन ठेवलेली आहे परीने बघा त्या साईडला.
पप्पा मी करतोय.
तर थंडी वाजायला लागली. परी म्हणते मला जॅकेट नाही घालायचं, म्हटलं नाही जॅकेट घाल तू. पाऊस नाही ना आता इथे, पाऊस नाहीये, खाली पाऊस होता पडत.
आता पाऊस थांबला आहे आता.
चला आता आम्ही तिथे पोहोचतो आणि तुम्हाला सुद्धा दाखवते.
जाया तुटले.
परत तिकीट स्कॅन करावे लागले आणि थंडी पण वाजायला लागली. आणि इथून बापरे इतका भारी व्ह्यू आहे. आणि इथे बघा दुसरी ऍक्टिव्हिटी सुद्धा होते, तुम्हाला दिसते समोर दाखवते. हे बघा,
आपण ते करायचं पप्पा, आपण ते करायचं त्यांच्यासारखं.
हो हो हो.
तर तुम्हाला मी इथून व्ह्यू दाखवते, तुम्ही बघू शकता असं. आणि समोर ऍक्टिव्हिटी सुद्धा चालू आहे. तर इथे आलो आहोत आपण, तर आता थोडी हाईक पण करूया चला. आणि परत जाण्यासाठी बघा लोक किती क्यू मध्ये थांबलेले आहेत.
तर ही जी इथे स्लाइड असते ना कोमल, बघ ही इथून स्लाइड होते, ती बंद केली
हा, तर आता आपण आजूबाजूचा जो एरिया आहे तो फिरूया, खाली जाऊया. आणि मला असं वाटतं तिथे एखादं रेस्टॉरंट सुद्धा असेल तर तिथे जमलं तर कॉफी पण घेऊ आपण. चला. आणि तुम्हाला सांगितलं ना स्लाइड बंद आहे, तर ती समोर तिथे स्लाइड आहे, खाली गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. ऍक्च्युली ती खूप भारी होती, आम्ही एकदम खुश होतो, पण इथे आल्याच्या सांगितलं बंद आहे आज.
कारण की वेदरमुळे बंद आहे ती.
हो, आणि आता समर स्टार्ट झालेला आहे म्हणून माउंटेन्सवर बघा जास्त असं स्नो दिसत नाहीये तुम्हाला, थोडे थोडेच दिसत असेल, पण समोर खूप जास्त आहे तिथे. पण तेच जर तुम्ही इथे विंटरमध्ये आलात ना तर इथे सर्व ठिकाणी असं स्नो दिसेल. इवन हे झाडं वगैरे त्याच्यावर स्नो, परत हे जे समोरचे माउंटन्स आहे ना ते पूर्ण स्नोने असे भरून जातात. तुम्ही केबल कारने येत असाल तर एकदम लास्ट स्टॉप पण आहे वरती, तिथे गेल्याच्या नंतर पिला पिलाटस रिसॉर्ट आहे, तर ते सुद्धा बघू शकता. आणि तो एकदम वरचा पॉईंट आहे, वरच्या वरती गेल्याच्या नंतर तुम्हाला मग हा खालचा व्ह्यू एकदम चांगल्या पद्धतीने बघता येईल. पण आम्हाला एवढा वरती जायचं नव्हतं. चला चला. आणि ज्या स्लाइडबद्दल मी तुम्हाला सांगत होते ती स्लाइड समोर आहे. आणि जर ही स्लाइड आज चालू असली असती ना तर इथे सगळ्यात जास्त गर्दी असली असती, पण ही स्लाइड एकदम वरतून येते अशी, म्हणजे असा असा नागमोडी पूर्ण रस्ता आहे आणि तीच आम्हाला करायची होती, पण अनफॉर्च्युनेटली जाऊ दे, आता काय करू शकतो आपण. पण ठीक आहे, ते नाही तर ठीक आहे, आपण इथे आलो आहोत. आणि आमचं थोडं चालणं पण होतं ऍक्च्युली इथे आल्याच्या नंतर. तर आता आम्ही कॉफी घेतलेली आहे आणि कॉफी घेता घेता हा व्ह्यू आम्ही एन्जॉय करतोय. आणि थोड्या वेळात मी काय करणार आहे, मनोजला सांगणार आहे, आम्ही ड्रोन सुद्धा सोबतच आणलेला आहे. तर मनोजला सांगितलं इथे आलो आहोत तर वरतून ड्रोन शॉट घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हा सर्वांना बघता येईल आणि इथून खूप भारी व्ह्यू दिसेल ना.
बघूया आपण.
हो, चला आता आपण ड्रोनने काय शॉट्स घेऊया.
येस, कॅमेरा.
आणि एवढं सगळं कॅरी करावं लागतं ना कॅमेरा. आणि यावेळेस आम्ही कॅमेरा, आमचा जो प्रोफेशनल कॅमेरा आहे तो कॅरी केलेला आहे. नॉर्मली आम्ही मोबाईलनेच व्हिडिओ शूट करायचो.
येस, तर आपण ना थोडं पुढे जाऊ तिथे आणि तिथून ड्रोन शॉट घेऊ.
हो हम्म. हो चला. तर परिबेला बघा इथे खेळताय, लॉलीपॉप खात आहे दोघी. हॅलो परिबेला, काय करताय तुम्ही?
लॉलीपॉप खातोय.
हा करा एन्जॉय. आता इथे थांबतो. चला चला चला, आता तयार झालेला आहे ड्रोन आपला.
तर
मी वरती जाते म्हणजे दाखवते मला. चला, आपला ड्रोन तयार झालेला आहे.
आपला ड्रोन गेलेला आहे बघा तिथे, मी जाऊन दाखवत आता. एकदम छान छान शॉट्स घ्या. बघताय ते समोर थांबलेत.
हे बघा, तुम्हाला दिसत असेल.
हो हो, स्क्रीनवर दाख दिसतंय ते कुठे आहे आपला ड्रोन. तर आम्ही भरपूर फिरलो, थोडं खाली गेलो. इथे कॉफी कॉफी खरंच खूप मस्त होती आणि छान वाटलं इथे येऊन. थोडी ॲक्टिव्हिटी पण झाली. परिबेला इथे खेळत होत्या. आणि आता पाच वाजलेले आहेत आणि पावणे सहाचा लास्ट टाइम आहे केबल कारने जाण्याचा, म्हणून आम्ही थांबतोय तिथे जाऊन, कारण की ऑलरेडी क्यू मध्ये किती गर्दी आहे बघा तुम्ही.
हो.
आणि परिबेलाला परत त्या गार्डन मध्ये घेऊन जायचं होतं, पण आम्हाला लवकर जावं लागतंय. पण ठीक आहे, काय नाही, हे बघ हे बघितलं ते समाधान आहे आमच्यासाठी.
बेला म्हणते घरी जायचं का? म्हटलं नाही नाही, आपण कॅम्पिंग करतो तिथे जायचंय.
कुठे जायचं पहिलं आता आपल्याला?
Camping!
Yes.
Oh my God.
Okay, तर इथून बघा ही पूर्ण लुझर्न सिटी दिसते.
हो,
आपल्याला असं वाटतं हे स्केरी आहे, पण एकदम स्लो चालतं ते.
स्लो चालतं, काही नाही वाटत.
हा ना बेला, स्लो आहे ना हे?
Mama,
strong आहे परी बेला, स्ट्रॉंग स्ट्रॉंग आहे.
इथे आपली गाडी आहे.
तर इथेच खाली थांबलो होतो आम्ही.
अब इथे गाडी आहे. हो, आपली गाडी.
हो, आपली गाडी इथे, गाडी आपली. आणि आता आम्ही पोहोचलो आहोत
ये. Oh no.
पिलाटसच्याच इथे. आपण आपली गाडी पार्क केली होती आणि इथे समोरच पार्किंग एरिया आहे. तर तुम्ही इथे येत असाल तर मग तुमच्याकडे कार असेल तर काळजी करू नका. इथे पार्क करायला जागा भरपूर आहे. आणि पाच तासाचे पाच तासाचे पाच युरो ना?
आपले दोन तास लागले ना, तर दोन तासाची पाच स्विस फ्रँक.
हां, पण बरं आहे मला असं वाटतं. आणि इथे पार्किंग इझिली मिळून जाते. जसं पॅरिसला, बेल्जियमला, परत नेदरलँड्सला पार्किंग मिळतच नाही, पण आम्हाला लगेच पार्किंग मिळाली, आम्ही लगेच गाडी इथे पार्क केली. तर चला आता आम्ही निघालो.
तर आपल्याला फोर्टी टू मिनिट्स लागतील.
हो, आपलं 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 कॅम्पिंग एरिया आहे ते इथून किती किलोमीटर आहे?
फोर्टी फोर्टी थ्री किलोमीटर्स आहे, पण फोर्टी टू मिनिट्स लागतील.
फोर्टी थ्री किलोमीटर. तर चाळीस बेचाळीस मिनिटांमध्ये पोहोचून जाऊ आम्ही. चला. आणि थंडी वाजत होती ना थोडीशी, वातावरण एकदम गार झालं.
हो,
आणि कसं वाटलं तुम्हाला एक्सपिरियन्स?
खूप छान होता, खूप मस्त होता. आणि इथे भरपूर ठिकाणी अशा ऍक्टिव्हिटीज आहे, म्हणजे तुम्ही जिथे केबल कारनेवरती जाऊ शकता, स्नो बघू शकतात, जी म्हणजे ऑलमोस्ट प्रत्येक सिटीमध्ये आहे असं.
ते बेबी से. ते मोठ्यांचे ते बेबी से.
तर लुझर्नमध्ये होतं, तर आम्ही हे लुझर्नमध्ये केलं.
मम्मा, मम्मा, आपण हे पिऊ का?
हो, पिऊन घे बाबू.
ओके, तर चला निघूया पटकन.
हां, हो, चला.
मे बी ट्रॅफिक
आम्हाला येऊन अर्धा तास झाला आणि फ्रेश वगैरे झालो. तर आता म्हटलं चला कुकिंग टाइम आहे. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं का मी खिचडी आणि कढी बनवली होती आणि आज तर दुपारीच खाल्लं आम्ही, म्हणून मग परत काय लगेच बाहेर खायची इच्छा नाही. आणि आम्ही ऑलरेडी सगळं आणलेलं आहे. आणि कॅम्पिंगच्या ठिकाणी ना असं कुकिंग करणं तो वेगळाच अनुभव आहे आणि मला आवडतं सुद्धा, म्हणून मी करते. तर मी आज मस्त बटाट्याची रस्सा रस
<laughs> काय नाही पडलं ते.
हां तर आज मी मस्त बटाट्याची भाजी करणार आहे, भात. आणि आपण या चपात्या घेऊन आलो होतो, तर या चपात्या छान गरम करणार आहोत. म्हणजे बटाट्याच्या भाजीसोबत ही चपाती होईल आपल्याला आणि भात पण होईल गरम गरम. आणि बेला झोपलेले आहे, परीने पण कपडे वगैरे चेंज केले आणि जेवढ्या पण वस्तू आम्ही आतमध्ये ठेवल्या होत्या जायच्या वेळेस त्या वस्तू परत आम्ही गाडीमध्ये ठेवून दिलेल्या आहे. आणि चला म्हटलं आता मला काही दमल्यासारखं काही झालेलं नाहीये, म्हटलं मी आता कुकिंग करायला बसते लवकर आणि भूक लागून जाते, तर पटकन जेवण सुद्धा करता येईल. चला आता हे लसूण आल्याचं मी हे पेस्ट बनवते इथे. भाजी भात झालेला आहे बघा कुकरमध्ये, बटाट्याची भाजी, तिथे भात आहे आणि इथे मनोजला आणि परीला वाढलेला आहे मस्त ताट. हे बघा, सॉरी ताट तयार केलेले आहे. चपात्या चांगल्या आहेत, म्हणजे थोडंसं आपण शेक शेकलं ना त्याला असं मस्त थोडंसं तेल वगैरे लावून तर छान फुलतात, एकदम नरम एकदम सॉफ्ट आहे. परी चल बाबू, परीला खूप भूक लागली माझ्या, तिला वाढते. जेवण वगैरे झालं आणि बघा इथलं सगळं आवरून सुद्धा झालेलं आहे. तर असा होता हा आजचा दिवस आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बेला झोपलेली आहे, तिथून आल्याच्या नंतर ती झोपलीच आहे, ती उठल्याच्या नंतर तिला मी भरवेन. आणि आम्हा सर्वांना खूप भूक लागली होती आणि गरम गरम जेवण बनवलं होतं आणि घरचं जेवण हे घरचं जेवणच असतं. आणि मी बघत होते इथे ना मस्त कोणी फिश फ्राय करते, कोणी बार्बिक्यू करते, परत त्यांचे त्यांचे फूड बनवत आहे, तर ते बघून भारी वाटलं मला. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.